कवठे येमाई देवीच्या यात्रा उत्सवाच्या निमित्तानं विविध कार्यक्रमांचं आयोजन ओतूरमध्ये करण्यात आलंय. यामध्ये श्रीमद भागवत कथा, महाप्रसाद तसेच महाराष्ट्रातील नामवंत महिला कुस्तींचा जंगी आखाडा, महाराष्ट्रातील नामवंत भारुडाचं आयोजन, 10वी 12वी गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ, विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे नवनिर्वाचित संचालक मंडळाचा सत्कार व समारंभ. 1 एप्रिल 2024 रोजी या कार्यक्रमाची सांगता. भव्य दिव्य बैलगाडा, ट्रॅक्टर, मांडव डहाळे, कलश मिरवणूक रात्री 9 वाजता रघुवीर खेडकरसह कांताबाई सातारकर यांचा लोकनाट्य तमाशाचा कार्यक्रम संपन्न होणार आहे.
या ठिकाणी पार पडते. तर मंडळाचे काही युवा कार्यकर्ते आपल्याबरोबर आहेत. काय सांगाल?
सालाबाराप्रमाणे या 2025 याही वर्षी भव्य दिव्य असा कवठे येमाई यात्रेचा सोहळा या ठिकाणी पार पडतोय. प्रसिद्ध कथाकार मिसाळ महाराज यांची भागवत कथा, तसेच 28 तारखेला महिलांचा कुस्त्यांचा जंगी आखाडा, तसेच 1 तारखेला यात्रेच्या दिवशी सकाळी मांडव डहाळे मिरवणूक, त्याच्यानंतर संध्याकाळी रघुवीर खेडकर कांताबाई सातारकर यांचा लोकनाट्य तमाशा मंडळ हे या यात्रेचं स्वरूप आहे. जास्तीत जास्त भाविकांनी या भागवत कथेचा आणि इतर कार्यक्रमांचा आनंद घ्यावा, तसेच आपली उपस्थिती ह्या कार्यक्रमासाठी लाभावी हीच आपणास विनंती.
यात्रेच्या कालावधीमध्ये कोणते कोणते कार्यक्रम मंडळाकडून आयोजित करण्यात आलेले आहेत?
मंडळाकडनं भागवत कथा, मांडव डहाळे, महिलांच्या कुस्त्या, शोभेचे दारुकान, तसेच भागवत कथा झाल्यानंतर सर्वांना महाप्रसादाचं नियोजन केलं आहे. तसेच यात्रेच्या दिवशी संध्याकाळी 1 तारखेला रघुवीर खेडकरसह कांताबाई सातारकर यांचा लोकनाट्याचा तमाशाचा कार्यक्रम आहे.
भावी भक्तांना तुम्ही काय आवाहन कराल?
जास्तीत जास्त भक्तांनी या कार्यक्रमास उपस्थिती राहावी, कारण जे भागवताचार्य मिसाळ महाराज आहे हे खूप प्रसिद्ध आणि सुंदर वाणीने भागवत कथन करतात, तर त्याचा सर्वांनी लाभ घ्यावा. घे ना, प्रश्न घे ना.
तर यापुढील काय सांगाल, पुढील कार्यक्रम काय असतील?
पुढील कार्यक्रम सर्वात कार्यक्रम 1 तारखेला यात्रेच्या दिवशी खूप आहे. सकाळीच मांडवडाळे स्पर्धा आहे, त्यात बैलगाड्या, ट्रॅक्टरचा सहभाग असणार आहे. तसेच आपल्या परिसरातील जे विद्यार्थी SSC HSC चांगल्या मार्काने उत्तीर्ण झालेत त्यांचे सत्कार आहेत. जसं नवनिर्वाचित विघ्नहर साखर कारखान्याचे जे सभासद आहेत संचालक मंडळाचा देखील सत्काराचं नियोजन आहे.
संचालक मंडळ, संचालक
तसेच जवळजवळ 1000 महिला, कलशधारी महिला या देवीच्या मिरवणुकीत सहभागी होणार आहे यात्रेच्या दिवशी. आणि दुपारनंतर भारूड तसेच संध्याकाळी
या ठिकाणी पार पडत असतात.
घरपोच केला जातो.
तर निरंकार मंडळ दरवर्षी या ठिकाणी करण्याचा छान पद्धतीने काय सांगाल की दरवर्षी तुम्ही तुम्ही वाढण्याचं योगदान या ठिकाणी देता?
एक विश्वासार्हता जी म्हणतो आपण, ती विश्वासार्हता आजपर्यंत मंडळाने आपल्या पंचक्रोशीला दिलेली आहे. आणि म्हणून या विश्वासाच्या बळावरती, तुम्हा सगळ्यांच्या सहकार्यावरती आज मंडळ उभा आहे आणि तुम्ही आहात म्हणून मंडळ आहे, मंडळ आहे म्हणून तुम्ही आहे आणि तुमच्या सगळ्यांसाठी असा हा सुंदर श्रवण भक्तीचा योग भागवतासारखा योग या निमित्ताने आपल्या सगळ्यांना श्रवणासाठी मिळतो.
हा कवठे येमाईचा हा सोहळा इतका आनंदाचा, आज 7 दिवसाचा जो सप्ताह असतो त्या सप्त्यामध्ये आमचं निरंकारी मिशन आज सेवेचं स्वरूप त्यांना प्राप्त होतं, त्यांना सेवेची संधी दिली जाते. आणि आम्ही आज सगळ्या निरंकारी मिशन मधील जी माणसं आहोत ही सगळे या कवठे येमाईच्या प्रांगणामध्ये तिच्या सेवेसाठी आणि हा सुंदर असा अनुभव घेण्यासाठी आतुरतेने येत असतो.
हा एक पुण्यप्राप्तीचा भाग या निमित्ताने तुम्ही आज महाराजांच्या मुखातून ऐकलं.
दरवर्षी जय बजरंग सेवा कार्य मंडळाच्या वतीनं विविध उपक्रम राबवले जातात, याबद्दल काय सांगा?
आज ज्यांनी ज्यांनी हा भागवताचा पहिला दिवस श्रवण केला त्यांच्यासाठी हे पुण्य आहे आणि हे पुण्यात्मक काम तुम्ही तुमच्या जीवनाचा प्रवासात कर्मरूपाने करत आहात.
आणि खूपच छान असे उपक्रम राबवलेले आहेत आणि बरं वाटतं जरा असे वेगवेगळे काही उपक्रम बघून, कारण दरवर्षी बघावं ते काही ना काही वेगवेगळं असं स्वरूप कवठे येमाई मातेला दिलं जातं.
म्हणूनच उद्या येताना इतरांनाही ते पुण्य वाटत येईल यासाठी आपण प्रयत्नशील राहा.
आणि हे जे मंडळ आहे हे खूप सुंदर आहे.
आपल्याबरोबर किमान 2 ते 3 पुरुषांनी
सुंदररित्या हा जो सोहळा आहे कवठे येमाईचा आज ओतूर शहरामध्ये जर बघितलं तर एक नंबर कवठे येमाईच आमच्या इथे लागतं.
3 ते पुण्यप्राप्तीचे घेऊन या. आपल्या 2-3 मित्रांना, 2-3 ज्येष्ठांना, आपल्या मुलाबाळांना घेऊन या.
मंडळाच्या वतीनं दरवर्षी उपक्रम देखील राबवला जातो.
भगिनी वर्गाने सुद्धा आपल्या शेजारी पाजारी, आपल्या मैत्रिणी वर्गाला, त्याचप्रमाणे भाविक जर असतील, परमार्थिक असतील, सामुदायिक असतील, त्याही मंडळींना घेऊन या
महिलांसाठी विविध उपक्रम मंडळ यावर्षी दरवर्षी साजरे करत याबद्दल थोडी माहिती द्याल का?
महिलांसाठी खूप असे छान असे प्रोग्राम असतात.
आणि या श्रवण भक्तीचा आनंद द्या.
आज प्रत्येक वेगवेगळे असे ग्रुप केलेले आहेत की रागिनी ग्रुप झाला किंवा मिशनमधले आमचे निरंकारी मिशनमधले लेडीज झाले, तर सगळे काही प्रोग्राममध्ये अगदी आवडीने असे भाग वगैरे घेतात आणि खूप आनंद असा वाटतो. वेगवेगळे असे प्रकारचे भाग, वेगवेगळे उपक्रम बी राबवले जातात त्याच्यामध्ये.
अगदी छोटी छोटी जर मुलं असतील तर ती कंटाळतील 3 तास, तेवढी काळजी घ्या, कारण बसण्याची व्यवस्था
आणि मुख्य म्हणजे सेवा अशी खूप सुंदर केली जाते इथे.
तर एक सांगा की तुमच्या शाखेच्या ओतूर शाखेच्या वतीनं आपली मार्ग नदी असेल त्या ठिकाणी साफ करण्याचं तुम्ही मागे काम केलं, त्यानंतर तुमच्या निरंकार मंडळाच्या वतीनं विविध सामाजिक उपक्रम राबवत तुम्ही असता वर्ष, याबद्दल काय सांगाल?
आपली सगळ्यांची मोठ्या माणसांची आपल्याला माहिती आहे. तर लहान मुलं जी 10च्या वर्गाच्या आत आहेत अशा मुलांना हे शक्य होणार नाही, परंतु जी जाणती मुलं आहेत, जबाबदारी पेलणारी मुलं आहेत, त्यांना मात्र हा श्रवण सुखाचा आनंद आपण द्या.
आमचे निरंकारी मिशनचं जे वेगवेगळं असं उपक्रम असतं, कुठे स्वच्छता म्हणा अभियान, कुठे काही रक्तदान शिबिर वगैरे असे बरेच असे कार्यक्रम आमच्या निरंकारी मिशनमधून घेतले जातात. आणि वास्तविक म्हणजे आज इथे कवठे येमाईला इथे ह्या प्रांगणामध्ये इतका आनंद होतो की इथेही हे प्रोग्राम वगैरे सहजरित्या साजरे केले जातात.
या.
आवाज भारतीसाठी प्रतिनिधी राहुल तांबे, ओतूर.